नमस्कार विद्यार्थी मित्र हो, होम फूड अँड मी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आईवर कविता पाहणार आहोत. खरं सांगायचं तर आईवर कविता लिहिणं किंवा आईबद्दल थोडक्यात सांगणं कठीणच आहे. तरीही या कवितेच्या माध्यमातून आपण आईची महती जाणून घेऊया. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. आई ही आई असते, दुधावरची साय असते. आई ही आई असते, दुधावरची साय असते. बाहेरून कठोर असते पण आतून मात्र मऊ असते. सगळ्यांच्या आधी ती उठते आणि सगळ्यांच्या नंतर ती झोपते. सगळ्यांच्या आधी ती उठते आणि सगळ्यांच्या नंतर ती झोपते. मर मर कष्ट करून पोट सगळ्यांचं ती भरते. ती रागावते पण अन समजूनही सांगते. ती रागावते पण अन समजूनही सांगते. ती कोणाची दुश्मन नसते ना कोणाची वैरी. सगळ्यांसाठी तिची माया एकच असते. जी घरासाठी आपले सर्वस्व पणाला लावते. जी घरासाठी आपले सर्वस्व पणाला लावते. आपल्या अनेक अवताराने ती घर मनापासून जपते. ती आई असते, ती आई असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.